नमस्कार मित्रांनो, फार्मिंग गुरु यूट्यूब चॅनलवरती सर्वात पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे आणि माझं नाव आहे रितेश श्रीकृष्ण शांबरे आणि हे सफरचंदांच्या शेतात मी आता सध्या आलेलो आहे. आतापर्यंत मी संत्रामध्ये होतो आणि आता या संत्रामध्ये तुम्हाला एक नवीनच हे दाखवतो की हे बघा, आपण सफरचंदाचा पहिले व्हिडिओ टाकला होता की सफरचंदांची छाटणी, सफरचंदांचे फुलं आणि त्याच्यानंतर खत पण दाखवले कसं सोडल्या ते ट्रिपनुसार ते पण दाखवलं. आता तुम्हाला मी एक नवीनच हे दाखवतो की सफरचंदांच्या झाडाला आता फुलानंतर काय झालेलं आहे, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे आज व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा फुलं बघा तुम्ही कशा प्रकारे होते. अगोदर आपले गुलाबी आणि पांढऱ्या कलरचे फुलं होते, तर आज बघू शकता तुम्ही प्रत्येक ठिकाणी हे गुलाबी आणि पांढरे फुलं. आणि तुम्हाला वाटते हे जरकटले म्हणजे हे फूल म्हणजे हे पिवळं कसं का पडलं, तर मी तुम्हाला याचा एक अजून एक हे सांगतो फायदा म्हणजे. आणि आता असं मला वाटते की हे समजा आपले फळ निर्माण झालेले आहेत असं वाटते. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो फुल हे हे जरकडले, हे तुम्हाला असं वाटते की काय आहे, तर हे बघा मित्रांनो, याचा हा बघा कसं झालेलं आहे, असं वाटते की हे फळ निर्माण झालेलं आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी बघू शकतो आपण, मला वाटते पण ते फळाचंच आहे. हे बघू शकता सफरचंदाच्या झाडाचं फळ. आणि काल याला खत टाकलेलं आहे दहा सव्वीस सव्वीस हे खत पण टाकलेलं आहे सफरचंद झाडाला, म्हणजे क्वालिटी पण सुधारते आणि फळासाठी पण चांगला आहे ते. हे बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी, हे बघा प्रत्येक ठिकाणी हे फूल म्हणजे पिवळं झालेलं आहे आणि याच्यात हे असं डीर पकडलेलं आहे. प्रत्येक झाडामध्ये आहे हे मित्रांनो, असं कोणतंच झाड नाही आहे शेतामध्ये की त्याच्यामध्ये नाही आहे, प्रत्येक ठिकाणी. तर काही ठिकाणी मित्रांनो असं झालेलं आहे, हे बघा एकदम जाडसर झालेलं आहे, हे बघू शकता. आणि काही ठिकाणी तो असं आहे की पिवळेच फुलं झालेले आहेत, म्हणजे असं काही नाही, हे आपल्या संत्र्यासारखं आहे. हे बघा त्याचप्रमाणे याला बघा, याला फक्त हे फुलच निर्माण झालेलं आहे आणि ते जळालेलं आहे, म्हणजे काही एवढं म्हणजे आपल्या आंबे मिरूक असते ना तसाच या सफरचंदांचं पण राहते. काही झाडांना म्हणजे असं काही नाही की शंभर म्हणजे पंचवीस ते हे हे म्हणजे फळ येतील एका झाडाला, तर काही ठिकाणी तसं पण असते, फुलं हे करतात. हे बघा नवीन आता हे डीर पकडायला लागले म्हणजे याचे फळांचे, असं वाटते मला, मला पण एकदम परफेक्ट माहीत नाही. मी आपण श तुम्हाला सांगू राहिलो मित्रांनो, आपण कसं या शेतामध्ये काम करतो आपल्याला कसं संपूर्ण माहीत आहे म्हणून. तर आपण बघा ज्या ठिकाणी आपण छाटणी केलेली आहे त्याच ठिकाणी हे लागलेले आहे. तर हे बघू शकतो मी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे झालेले आहे. हे बघा, हे बघा सफरचंदांच्या फळांना आता सुरुवात होणार आहे आणि नंतर आपण याच्या मला वाटते की पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी म्हणजे नंतर आपल्याला समजणार की काय तयार होत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा फुलांमध्ये. आणि ते झाल्यानंतर आपण तुम्हाला असं वाटलं आपल्याला की फळ तयार झालं तर लगेच आपण एक व्हिडिओ तयार करू आणि टाकूया. तर हे बघा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दाखवून आलो मित्रांनो. मलाच वाटते की असं फळ निर्माण होतं, काऊन की हे टेंभुर्णं झालेलं आहे, म्हणजे जाडसर झालेलं आहे. हे बघा, मला वाटते हे फळाची सुरुवातच आहे. हे बघू शकता, जोडून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, लालसर कलर आलेला आहे याच्या खालून. हे बघा, हरमन नाईन्टी नाईन्टी हे जात आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी हे झालेलं आहे जाडसर. तर हरमन नाईन्टी नाईनची हे कलम आहे आणि खाली जे आहे ती अन्नाची आहे, व्हेरायटी आहे. अजून एक परत एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, प्रत्येक ठिकाणी असं आलेलं आहे की असं काही नाही की मित्रांनो काही काही ठिकाणी आलं नाही. मी तुम्हाला म्हणजे एकच झाड दाखवू राहिलो तसं नाही आहे, हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे बघा, याच्यावर पांढरे फुलं आणि हे आणि याच्यावर हे बघा मधमाशा पण आलेल्या, त्या मधमाशानेच हे होते हे. ते बघा, ज्या ठिकाणी आम्ही छाटणी केली आहे त्याच ठिकाणी. आणि काल याला दहा सव्वीस सव्वीस आणि पाणी पण सोडलेलं आहे, म्हणजे कारण की झाडाची क्वालिटी पण बदलते आणि फळांसाठी ते पॉवरफुल ठरते. हे बघा खत, हे बघा अशा प्रकारे आम्ही पाणी पण सोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि लगेच एक व्हिडिओ आपण तुम्हाला टाकणार आता फळांचा तयार झाल्यानंतर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, बाय.